खालापूर तालुक्यातील तुपगाव येथे दलित कुटुंबाशी संबंधित अत्यंत गंभीर घटना घडली आहे. पीडित किशोर किसन मोरे यांच्या वडिलोपार्जित अंगणावरून वाद निर्माण झाला असून या प्रकरणी सरपंच रवींद्र लक्ष्मण कुंभार आणि आलिया इस्लाम मुल्ला यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुपगाव येथील नंदाहरी चौधरी यांच्या गावठाणातील एक गुंठा जागा आलिया इस्लाम मुल्ला यांनी दोन हजार अठरा एकोणीसमध्ये विकत घेतली. मात्र या जागेला जाण्यासाठी कोणताही अधिकृत रस्ता नसल्यामुळे वाद सुरू झाला. आलिया मुल्ला यांनी जागेवर पक्के घर बांधून समोरील शासकीय शौचालय पाडून कंपाऊंड उभारले. पीडित किशोर मोरे यांच्या जागेतून जबरदस्ती बारा फूट रस्ता मागण्यात आला. याला किशोर मोरे यांनी विरोध केला असता आधीच सुरू असलेल्या वादाला आणखीनच वाचा फुटली. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या ग्रामपंचायत मासिक सभेत या वादावर चर्चा झाली. ग्रामपंचायत सदस्यांनी सात फूट रस्त्याचा मार्ग सुचवला. मात्र सरपंच रवींद्र कुंभार यांनी बारा फूट रस्ता देण्यावर ठाम राहत ठराव संमत होऊ दिला नाही. सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत समितीने पाहणी केली असता सरपंच रवींद्र कुंभार यांनी कथितपणे वादग्रस्त वक्तव्य करत मी थेट सरपंच आहे, मी या महिलेच्या बाजूने राहून बारा फूट जागा देणार असे म्हटले. यामुळे किशोर मोरे यांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागला.
साठी जागा पाहिजे ना. आता माझ्या दारातली जागा बोलतात नाही देऊ शकत घरकुलासाठी, बरोबर? घरकुलाला किती बाय किती जागा लागते,
वीस बाय वीसची कमी पाहिजे.
पंचवीस बाय अठराशे.
बरोबर ना? मला मी इथला रहिवासी असून मला घर नाही राहायला, मला घरकुल बांधायसाठी जागा तुमच्याकडे नाही आहे. गावठाण्याची जागा तुम्ही म्हणता माझ्या मालकीची आहे, ती तुमच्याकडे नाही आहे. पण पंधरा फूट या बारा फूट रस्ता द्यायला तुमच्या मालकीकडे आहे. मग जाण्यासाठी साहेब ऐकून घ्या, तुम्ही ऐकून
बारा फूट हा रस्ता म्हणून आम्ही तिथे डिक्लेअर करतोय. ऐका,
माहिती का,
घ्या.
रस्ता जो आहे ना तो ग्रामपंचायत ठरवल रस्ता करायचा का नाही रस्ता.
माझं ऐका ना, माझं ऐका सरपंच साहेब, मी
नहीं नहीं नहीं, रास्ता नहीं है, पाईवाट है.
ही बाई आणि तुम्हाला पण आम्ही काय बोललो ग्रामपंचायतमध्ये, ए बाबा तुमच्या तुम्ही आपापसात मिटवा म्हणून.
मैं अभी बोलता तुमको, ये पाईवाट है, लोग आने के इधर तुम्हारे घर के लिए हम करना है
मिटवलं का तुम्ही?
हा विचारा.
डिसीजन देना है.
हा मी हेच बोलतोय ना, एका घरासाठी कशाला पाहिजे?
हो सरपंच, अजिबात जमणार नाही.
नाही, काय जमणार नाही?
हो तर हा बोलता गावठाण आहे, तुम्ही काय करणार नाही.
नाही नाही काय जमणार नाही?
ही पायवाटच होती, हे सगळे बोलता इथं
पायवाट होती, कोणाला पण विचारा ना इथं.
मी काय म्हणते, ती वाट गेली खड्ड्यात.
अजिबात नाही, निर्णय घेऊ नका.
ही ही गावठाण आहे की नाही?
हा पाच फुटाच्या वरती
हा
मग आता आपण
अहो वाट गेली
गावठाण आहे की नाही?
देतो ना तिला, देतो ना आपण रस्ता, आपण
खड्ड्यात, मग जागा काय पाहिजे, कोणाला पाहिजे?
गावठाण आहे की नाही? मग गावठाण ओपन पाहिजे, कळलं का?
रस्ता देतो ना तिला. हा, मग तुम्ही हे करा ना, तोडा नाही करा, हे नाही.
गावठा.
मी काय बोलतो, तुम्ही बोलता रस्ता खड्ड्यात गेला ना, तर विषय सोडून द्या.
मला सांगा शरीफ भाई, आतापर्यंत एखादा डंपर यांच्या गावात घुसवा बघा, गावात घुसतोय का डंपर यांचा?
ज्या दिवशी आपण जे माझ्याकडे रेकॉर्डिंग पडेल तुमची पण, का तुम्ही एवढं
सांगा. तिथं दोन फुटाची गल्ली आहे आणि इथं कशाला बारा फुटाचा रस्ता पाहिजे?
यां- यांच्या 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 ह्याच्यामध्ये किती होता? पाच फुटाचा आहे ना, तर तो वाढून दोन फूट करा ना, सात फूट करून टाका, पाच ठिकाणी सात करा.
एका घरासाठी तुम्ही निर्णय तर कमाल झाली. ए ठीक आहे, घ्या चला निर्णय जो काय घ्यायचा आहे तो, आणि तिथं त्या त्या निर्णयाखाली माझी हरकत लिहून टाका, जाऊ दे पुढं काय आहे,
ही जागा ही कुठं आली साहेब? हे वाढवूनच टाकलं ना मोरेनी. हे वाढवूनच
तेच
आपण काय करणार.
टाकलं,
सांगतो तिथनं
अरे दोन्ही साईडून काहीतरी बोला ना तुम्ही, दोन्ही साईड
जागा कुठं वाढवली? कळलं का?
अजून मग सांगतो तिथनं हे करून ना, असं
बोलतच नाही.
कुठून ही बाउंड्रीच आहे ना पोलची.
करून त्या पोलवर घ्या ते हा हा पोलची बाउंड्री ना, तसं बघा ना, म्हणजे होईल सगळं, त्यांना तोडगा निघेल.
दोन फूट वाढवली.
काय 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 काय?
अजून दोन फूट वाढवली.
नाही.
मी किशोर किसन मोरे, राहणार तुपगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. मी तुपगाव या ठिकाणी माझ्या आजोबा पंजोबाची वाडवडिलांची जागा आहे. त्या जागेमध्ये माझं राहतं घर आहे पस्तीस चाळीस वर्षापूर्वीपासून. माझ्या समोरच्या जागेम माझ्या समोरच्या जागेच्या समोर एक आलिया मुल्ला ह्या महिलेने एक गुंठा जागा विकत घेतलेली, गावठाणामध्ये एक गुंठा जागा विकत घेतलेली. त्या महिलेने घर बांधून झाल्यानंतर समोरचा सुरेश गायकवाड ह्याचं सरकारी संडास बाथरूम तोडून पंधरा फुटाचं अतिक्रमण करून ती माझ्या अंगणामध्ये आली व माझ्याकडे ती वारंवार बारा फूट रस्ता मागण्याचा प्रस्ताव ठेवायला लागली. मी तो नाकारल्यामुळे तिने माझ्याशी वाद केला. वाद केल्यामुळे तिने माझ्यावर खोटा एक तीनशे चोपन्न गुन्हा दाखल केला. खोटा तीनशे चोपन्न गुन्हा दाखल केला. तो खोटा गुन्हा दाखल केल्यामुळे मी तिच्यावर कायदेशीर ॲट्रॉसिटी दाखल करून तो गुन्हा आमच्या दोघांचा चालू आहे. परंतु ती वारंवार सरपंचाला मध्ये घेऊन सरपंच रवी कुंभार उर्फ आपटेकर हे वारंवार त्या महिलेला मदत करून मला नाहक त्रास देत आहेत. त्या संदर्भात ही गोष्ट बी डी ओ साहेबांकडे गेली. बी डी ओ साहेबांनी त्यांना तात्काळ जागेवर जाऊन काय असेल तो शहानिशा करायला सांगितलेली. त्यामुळे त्याही तो प्रस्ताव सात तारखेला ठेवला, सात जानेवारी. सात जानेवारी सकाळी साडे अकरा वाजता ते पूर्ण पंचायतची बॉडी व सरपंच साहेब, भाऊसाहेब हे सगळे आले. आल्यानंतर सरपंच साहेब म्हणतात का किशोर मोरेचं घर तोडून तिला बारा फूट रस्ता द्यायचा. परंतु काही क सदस्य वगैरे ह्यांना मंजूर नव्हते. ते असे म्हटले का साहेब कुठल्याही प्रकारचा आपण तो रस्ता देऊ शकत नाही आहे, कमीत कमी पाच ते सात फूट करू शकतो आपण. परंतु सरपंच साहेब ऐकतच नाही. सरपंच साहेब असे म्हटले का नाही, किशोरचं घर तोडूनच देणार, त्याशिवाय मा मी थेट सरपंच आहे, मी निर्णय घेणार, त्याला काय करायचं ते करू दे. त्यानंतर मी असं त्यांना म्हटलं का साहेब तुम्हाला कुठल्या बोदवड्यातून अर्ज आहे का, का आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता दिला? तो तो बोदवड्याला इंटरेस्ट नाही, त्याला मी नाही करू शकत, ते बोदवडा गेला खड्ड्यात, म्हणजे रस्ता गेला खड्ड्यात, असं बोलून सरपंच साहेबांनी वारंवार तो उच्चार केल्यामुळे त्या महिलेच्या आईने, आलिया इस्लाम मुल्ला, त्या महिलेच्या आईने मला मार मारहाण केली.
या घटनेची दखल घेत किशोर मोरे यांनी खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर आलिया मुल्ला, सरपंच रवींद्र कुंभार आणि नंदा हरी चौधरी या तिघांविरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा सखोल तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम करीत आहेत. ही घटना तुपगाव ग्रामपंचायतीच्या व्यवस्थापनावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे करत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.